मावशी काय आहे याने काय होतं?
तोंड येत. काय नाही होत, तोंड येत नाही, काय नाही, बत्तीस वागायला सरत येत.
बरं बरं. मावशी तुम्ही किती जणी येता?
सात जण येत बा.
मावशी तू किती वर्ष झाले आता?
हा, आता नव्वद वर्षाची होईन.
आणि आता तुम्ही सात जणी लिखित ना सगळे?
हा.
सगळे कणाकण काम करतेत?
हा.
आणि पहिल्यापासून हीच भाजी खाल्ली का तुम्ही?
हम्म, ही रोज खातो.
आणि भाजी लय भारी लागते ना खायला?
हम्म.
आपल्या महाराष्ट्रामध्ये काय, आपल्या भारत देशामध्ये काय, आजकाल लहान मा बाळांचे सुद्धा तोंड येतात हो ना भाग्यश्री?
हम्म.
अगदी आपले आईवडील असू द्या, म्हातारे माणसं असू द्या, आपल्या घरात सर्व असू द्या, आता उष्णता चालू आहे, उष्णता वाढली की आपलं तोंड येत असतं आणि हजारो पैसे असे वायाला जातात आपले मेडिकलमध्ये, दवाखान्यामध्ये. आणि हे तोंड येण्याचं कारण फक्त आपलं पोट पोट जेव्हा साफ होत नाही ना तेव्हाच हे आपलं प्रामुख्याने तोंड येत असतं. आणि व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी घटक याच्यात संपूर्ण आहे. आणि याच्यात मंडळी जास्त करून फॉस्फरस आहे. फॉस्फरस काय करतं, आपली पोटाची स्वच्छता करतं, संपूर्ण शरीराची स्वच्छता करतं, म्हणून तर आपलं तोंड ह्या तोंडल्यामुळे येत नाही.
सगळ्यात अगोदर आपण हे सगळे तोंडले स्वच्छ धुवून घेऊ आणि मग चिरून घेऊ.
भाग्यश्री थोडे पिकलेले आहेत बरं का
हा
असू दे.
मावशी, पिकलेली जी भाजी होती
का?
आज.
आपल्याला दोन्ही बाजू चिरून घ्यायच्या आहेत हा तोंडल्याच्या.
हम्म.
जास्तच जरशीक लाल झालेली इथं. आत्या चालते का भाजीला?
काय नाही होत, लय गोड लागते.
गोड लागती.
हम्म.
आम्ही मावशी बऱ्याच वेळा केलेली, पण थोडीशी कच्चे असायचे, पण आज पहिल्यांदा कळले लाल पण लाल.
हम्म हम्म हम्म. अरे ती निबार आहेत ना, निबार झाले.
हा हा पण लाल लय छान लागले मावशी खायला.
हा, छान लागले.
आता तुम्ही लालचीच भाजी बनवायची कायम?
हम्म.
आत्या सगळं गावरान खाल्लेलं आहे तुम्ही आहे ना,
हम्म.
कच्चच खायचं.
मावशी आज तू नव्वद वर्ष झाली, तुझे हातपाय गुडघे अजिबात दुखत नाही ना?
हम्म. काय नाही बाबा.
डोळ्याचं ऑपरेशन नाही अजून, दात पडले नाही, फक्त एक दात पडला ना पुढचा, पण बाकीच्या दाढी वगैरे काहीच नाही पडल्या.
हा. हम्म. हा. काय नाही, हरभरा खाते अजून, ऊस खाते. नव्या तरण्यापणाचं गुडघे दुखत होते, कमरं दुखत होते. आमचं अजून काही नाही दुखत.
आता मावशी बास का एवढ्याची भाजी बास भरपूर होईल ना?
हा, बस झाली. हा.
हे आता तुला आणि मला खायला ठेवू इकडची.
हम्म.
पोरं पण खातात आवडीने.
हम्म.
काकडी सारखी चव लागते त्याची.
हा.
आता चूल पेटून घेऊ. आपण चूल पेटून घेतली, कढई पण ठेवून घेतली चुलीवर.
हम्म.
आता आपले शेंगदाणे भाजून घ्यायचे इथं.
हा.
थोडेसे शेंगदाणे घेतले तर
हम्म.
मावशी तू ही भाजी केली, या भाजीला कधीच कांदा ते टाकलं नाही ना?
हम्म.
मग काय फक्त शेंगदाण्याचं कूट आणि लसूण थोडाफार,
हम्म. हा, चटणी मीठ.
चटणी मीठ. हा हा खरं आहे बरं का.
तोंडल्यात इतकी ताकद आहे की आपले जे हाडे मोडलेले असतात ना ते सुद्धा आठ दिवसाच्या आत भरून निघत येतं. तुम्ही जर रोजचे रोज कच्चे जरी खाल्ले ना तरी चालतं आणि भाजी बनवून खाल्ली तरी चालतं.
छान लागते.
काय काय टाकायचं आत्या?
काय नाही, चटणी मीठ आणि लसूण आणि शेंगदाण्याचं कूट.
बर बर. शेंगदाणे भाजत आलेत आता, मस्त खरपूस भाजून घ्यायचे तर.
भाग्यश्री शेतात बघ कसा मोर नाचतोय मावशी, शेतात मोर नाचतोय.
हा. आंबाच्या अंगणी नाचतो
दिसला वाटतं त्या काय.
हो, खूप मस्त मोर नाचत आहे,
मंडळी बघू शकता तुम्ही किती मोर आहेत. भाग्यश्री इतक्या लहान मोर आहेत ना, बघतो केवढा मोठा पिसारा आहे. अयो
मस्त नाचू राहिला.
किती छान वरडते.
भरपूर आलेले आहेत शेतामध्ये. आपलं शेत गच्च भरलंय मोरांनी. त्यांचे पिल्ल पण खूप भरपूर येतं. त्या निलगिरी दिसतात ना, ह्या निलगिरीवरच रात्रीचं ते मुक्काम करते. तर वाघाची भीती वाटते त्याच्यामुळं. आता मस्त शेतामध्ये खाली माणसाच्या आधाराने खाली येते, तर चरायला आले. तर
मावशी कस काय मोर तुमच्याकडे आहे का?
हा.
तेल गरम झालंय, आपण आता हे तोंडले परतून घेऊ. आपण अगोदरच धुवून घेतले होते, नंतर धुवून नाही घ्यायचे. थोडेसे जास्त पिकलेले दिसते इथं, पण आत्या म्हणे असेच खावा लागते, याच्यामध्ये जास्त गुणधर्म असते. तर
हम्म.
मी लसूण पण याच्यातच टाकलाय.
हम्म.
जास्त पण बारीक नाही करायचं, जास्त बारीक नाही करायचं, हे असं ठोसर ठोसर ठेवायचं, म्हणजे मस्त भाजी लागते चवीला. जास्त बारीक नाही करायचं. मस्त शेंगदाण्याचा कूट पण बारीक झालाय, खमंग वास सुटलाय.
हा.
आपण तोंडले काढून घेऊन परत कढई ठेवली चुलीवर, तेल टाकलंय, तेल गरम झालंय.
हम्म.
आता टाकली मोहरी,
हम्म.
लाल तिखट, मोहरी चांगली तडतडून घ्यायची, हळद, धना पावडर एक चमचा, मस्त तिखट परतून घ्यायचं.
हम्म.
आता मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तुम्ही याच्यामध्ये कांदा पण टाकू शकता, पण आता मी नाही टाकला, आत्या म्हणे कांदा नको टाकू.
नाही. हम्म.
मस्त परतून घ्यायचे आता तिखटामध्ये.
वा मावशी काय छान वास सुटला,
हम्म.
घमघम वास आला भाजीचा.
हम्म.
त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय,
हा.
चवीनुसार मीठ.
हम्म.
चांगलं परतू परतू घ्यायचं आता. त्याच मिठाच्या पाण्यामध्ये परत शिजवलं दे. आता पाच मिनिटं झाकण ठेवू, म्हणजे मस्त वाफळतील. झाकण काढून घेऊ.
हम्म.
मस्त वाफळ येतं, मिठाचं पाणी पण सुटलंय. आता याच्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे ना ते टाकू.
छान लागते भाजी. चांगली मिक्स करून घेऊ. भाजीचा तर एकदम खमंग वास सुटलाय. मस्त अशी आपली भाजी तयार झाली. मी आता आत्याला देते, आत्या सांगतील मला जमली का नाही भाजी.
कशी झाली मावशी भाजी?
लई छान झाली बघ.
हां, कशी झाली भाजी?
हा. हा बस.
कशी झाली आत्या भाजी?
छान झाली भाजी.
मला जमली का बनायला?
हा.
चवदार झाली का?
हं.
बर बर, घेऊ का आता कढई खाली उतरून? शिजलं का?
हा घे.
भाजी मस्त शिजली आहे, कढई पण खाली उतरून घेतली. आता गरम गरम असतानाच आत्या खाऊ राहिल्या. मला म्हणे जमली तुला भाजी. तर तुम्ही पण अशी तोंडल्याची भाजी बनवून पहा, करून खा. खूप आयुर्वेदिक आहे, खूप असे भरपूर फायदे आहेत, कॅल्शियम पण भरपूर आहे भाजीमध्ये. तर आजची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.